नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी हा जो ब्लाऊज आहे याचं कुठलाही लेस किंवा नॉटचा वापर न करता अप्रतिम अशी बोटनेक ब्लाऊज डिझाईन कशा पद्धतीने शिवायची ते सविस्तर या ठिकाणी मी दाखवणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण या बोटनेक ब्लाऊजचं कटिंग पाहिलेलं होतं. आता या व्हिडिओमध्ये आपण याचं बॅक पार्ट स्टिचिंग पाहणार आहोत आणि पुढील व्हिडिओमध्ये याच ब्लाऊजची आपण स्लीव्ज डिझाईन पाहणार आहोत. तर बघा, इथे फ्रंट नेक आहे 3.5 आणि आकाराचा खाली नेक आहे सेकंड नेक किंवा डीप नेक आपण म्हणू शकतो याला. बोट नेकमधला जो दुसरा आकार द्यायचा आहे तर त्याला मी सेकंड नेक बोलते. तर बघा, हा जो आहे तो आपला आकार गोल करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला फक्त लागणार आहे इथे कॅनव्हास पेपर. तर मी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. तर बघा, अगोदर काय करू, इथे जो सेकंड नेक आहे त्याचा मधला गॅप चेक करून घेऊयात. इथे 1 इंचाचा आपल्याला डिस्टन्स द्यायचा आहे. तर बघा, 1 इंचाची मी खूण केलेली आहे. आता दोन्हीच्या मधला गॅप 7 इंचाचा आलेला आहे. तर मी इथे 7 इंच जो गॅप आहे तो इथे मध्ये आपल्याला 7 इंचाचा गॅप देऊन आकार द्यायचा आहे. जो डबल फोल्ड पेपर आहे, ओपन बाजू समोरच्या साईडला आणि बंद बाजू जी आहे माझ्या साईडला केलेली आहे आणि इथे 7 इंचाचा गॅप मी या पद्धतीने दिलेला आहे. बघा, आता इथे सेंटरला अंदाजे इथे 4 3 3 3.5 किंवा 4, तुम्हाला जेवढा गळा पसरट हवा आहे तितका आकार देऊन घेऊ शकता. तर इथे कस्टमरला जास्त पसरट गळा नको आहे. तर बघा, त्यासाठी मी इथे खालच्या साईडला असा आकार देऊन घेतलेला आहे आणि वरच्या साईडला जो आहे तो पूर्णपणे गोल असा कस्टमरने सांगितलेला होता. आता बघा, हा जो आहे वॉटर ड्रॉप पण उलटा वॉटर ड्रॉप मी टाकलेला आहे. याच पद्धतीने कस्टमरने आपल्याला सांगितलं होता. त्यांच्या चॉईसनुसार आपण डिझाईन नेहमी बनवायची, म्हणजेच कस्टमर आपला कधीही नाराज होणार नाही. जर आपण आपल्या चॉईसनुसार बनवत गेलो तर कस्टमरला नाही आवडलं तर कस्टमर जो आहे तो नाराज होतो. तर बघा, या पद्धतीने उलटा वॉटर ड्रॉप मी काढलेला आहे, पण हा थोडासा मोठा वाटत आहे मला, त्यासाठी मी इथे पाव इंचानं कमी करून घेणार आहे. बघा, या पद्धतीने फक्त हा जो मधला सेप आहे तो मी पाव इंचानं कमी करून घेणार आहे. बाकी ॲज it is ठेवायचा. दुसऱ्या साईडलाही सेम त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे आपल्याला. कॅनव्हास पेपरवरती दिसतं दोन्ही साईडनं उमटवताना. बघा, आता इथं पाव पाव इंच म्हणजे अर्धा इंचाचा गॅप आपोआप कमी झालेला आहे. तर पहा, इथे हा वॉटर ड्रॉप शेप आहे तो मी बनवून घेतलेला आहे. आता कुठला भाग कुठे जोडायचा आणि कसा, तर तेही तुम्हाला मी इथे सविस्तर दाखवणार आहे. त्यासाठी इथे 1-1 इंचाचं अंतर ठेवून बाकीचा कॅनव्हास पेपर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे काय करू आपण, फक्त अस्तरचा कपडा घेणार आहोत, पिसाचा कपडा थोडासा बाजूला ठेवूयात. आता अस्तरला कॅनव्हास पेपर कशा पद्धतीने जोडायचा ते तुम्हाला दाखवते. तर बघा, अगोदर काय करायचं आहे, इथे या पद्धतीने एक सरळ लाईन टाकून घ्यायची आहे.
जो की सेंटर आहे आपल्या ब्लाऊजचा, तर सेंटरवरती इथे लाईन टाकलेली आहे. जिथे 1 इंचाची खूण केलेली आहे तिथं वॉटर ड्रॉपचा जो खालचा भाग होता तो जोडायचा आणि इथे खालच्या साईडलाही सेंटर आलेलं आहे का पाहून घ्यायचं आणि कॅनव्हासच्या एकदम साईडला आपल्याला इथे एक टिप टाकून घ्यायची आहे. बघा इथे मी कॅनव्हासच्या एकदम साईडला टिप टाकून घेणार आहे आणि त्यानंतर जो आहे आपल्याला इथे आता पिसाचा वापर करायचा आहे. तर बघा मी पीस घेणार आहे. पीस हा आहे तो इथे लावायचा आहे आपल्याला. एकदम काटांवरती इथे कडेला टिप टाकून घ्यायची आहे. टिप टाकताना मोठी टिप टाकायची आहे. लक्षात घ्या की आपल्याला इथे मोठी टिप टाकायची आहे, लहान टिप टाकायची नाही, कारण ही टिप जी आहे सध्या तात्पुरती आहे आणि ही टिप आपल्याला उसवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी मोठी टिप टाकलेली आहे. तर बघा आता इथे जो वॉटर ड्रॉप आहे आपला, तर इथे वॉटर ड्रॉपवरतीही आपल्याला टिप टाकायची आहे. बघा आपल्याला आतल्या साईडचा हवा होता तर आतल्या साईडने आपण टिप टाकून घेणार आहोत. जसा आपला आकार आहे तशी आकारानुसार आपण इथे टिप टाकून घ्यायची आहे. तर पहा इथे मी टिप टाकून घेतलेली आहे. टिप टाकल्यानंतर आपल्याला इथे कॅनव्हास पेपर आणि जो आपला ब्लाऊज पीस आहे तो बाजूला काढून घ्यायचा आहे. आता ही टीप आपण पूर्णपणे काढून घेणार आहोत. तर बघा इथे मी ही टीप जी आहे काढून घेतलेली आहे. पहा इथे ही टीप मी काढून घेतलेली आहे. त्यानंतर हा जो कॅनव्हास पेपर आहे तो या पद्धतीने आपल्याला कटिंग करायचा आहे. आतल्या साईडला 1.25 इंच फॅब्रिक शिल्लक राहील एवढं अंतर ठेवून कट करायचा. एकदम चिटकून कट करायचा नाही किंवा जास्तही कपडा शिल्लक ठेवायचा नाही. तर बघा इथे एकदम या पद्धतीने मी कटिंग करून घेतलेलं आहे. असं इथे कटिंग करून घेतलेलं असल्यामुळे इथे आकार खूप सुंदर आलेला आहे बघा. त्यानंतर इथे आपल्याला कट मारायचे आहेत. कट मारले म्हणजे मग काय होतं, इथे आपला जो आकार आहे तो एकदम व्यवस्थित शेप जो आहे तो आपल्याला जसा हवा आहे तसा इथे बनणार आहे. तर बघा इथे मी या पद्धतीने नॉच मारून घेतलेले आहेत. नॉच मारल्यानंतर आपल्याला फक्त अस्तरचा कपडा जो आहे पिसाच्या साईडला आतमधल्या साईडला ढकलवायचा आहे. तर बघा या पद्धतीने आत काढून मी घेतलेला आहे, म्हणजे जो सुलटा भाग आहे पिसाचा तो बाहेर आलेला आहे आणि उलट्या साईडला जे आहे तर अस्तर गेलेला आहे. तर बघा या पद्धतीने मी आता इथे करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे जो आपला वॉटर ड्रॉपचा सेफ होता त्याच्यावरती आपण टीप टाकून घेणार आहोत. तर बघा इथे व्यवस्थित आणि सावकाश कुठलंही काम करताना एकदम व्यवस्थित आणि सावकाश करणं फारच गरजेचं आहे. जितकं तुम्ही काम व्यवस्थित कराल तितका लुक जो आहे तो तुमचा खूप सुंदर येणार आहे ब्लाऊजचा. बऱ्याच जणींना खालच्या साईडला बोटनेक पसरट नको असतात, वरच्या साईडला पसरट झाले तरी चालतात किंवा छान दिसतात. त्यामुळे इथे कस्टमरच्या चॉईसनुसार मी हा जो नेक आहे तो बनवत आहे. कस्टमरला खालच्या साईडला एकदम कमी निमुळता गळा हवा होता, मग गोल शेप जो असेल त्याच्यामध्ये होत नाही व्यवस्थित आणि वॉटर ड्रॉप जरी आपण सध्या उलटा टाकलेला आहे. जर तो सुलटा वॉटर ड्रॉप टाकला तर तो खालच्या साईडला मोठा होतो, त्यामुळे कस्टमरने इथे काय केलेलं आहे, उलटा वॉटर ड्रॉप टाकून अशा पद्धतीची डिझाईन मला करायला सांगितलेली आहे. तर बघा आता हा जो उरलेला भाग आहे अस्तरचा तो आपण चारही बाजूला आता जोडून घेणार आहोत आणि त्यानंतर अस्तर कटिंग करायचं आहे, सॉरी पीस कटिंग करायचं आहे. आता इथे बघा गोल जो नेक होता तो आतल्या साईडला उलटा गेलेला आहे, पण एकदम नेकच्या कडेने आपण इथे टिप टाकून घेणार आहोत. तर पहा या पद्धतीने आपल्याला नेकच्या कडेने टिप टाकायची आहे. त्यानंतर इथे साईडचा भाग जो आहे तो पूर्णपणे जोडून घ्यायचा आहे आणि नंतर आपण हे पिसाचं जे फॅब्रिक एक्स्ट्राचं आहे ते कट करून घेऊयात. तर बघा इथे मी एक्स्ट्राचं पिसाचं फॅब्रिक लगेचच कट करून घेणार आहे. त्यानंतर शोल्डर कट करायचं आणि या पद्धतीने गळ्याचा आकार जो आहे तो लगेचच कट करायचा. वेगवेगळं कट करण्यामध्ये जास्त वेळ घालवायचा नाही, म्हणजे आपलं कमी वेळेत ब्लाऊज पूर्ण होईल. यासाठी मी तुम्हाला प्रत्येक गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या समजावून सांगण्याचा प्रयत्न करते. आता बघा इथे आपल्याला सेंटरला नॉच द्यायची आहेत, सॉरी शोल्डरच्या सेंटरला नॉच द्यायचे आहेत. जिथे आपलं शोल्डर आहे त्याचं सेंटर घ्यायचं आहे आणि अशा खुणा करून घ्यायच्या आहेत. बघा इथे एक्स्ट्राचं फॅब्रिक निघलेलं आहे ते लगेचच कट करून घ्यायचं, म्हणजे स्टिचिंग करताना आपल्याला अजिबात प्रॉब्लेम येत नाही. तर पहा या पद्धतीने इथे अर्धा इंचाचा जो आहे इथे आपल्याला टक्स द्यायचा आहे. पाठीचा टक्स जो आहे तो इथे आपण अर्ध्या इंचानं देऊन घ्यायचा आहे. पहा इथे पाठीचा टक्स देऊन घेतलेला आहे. आता इथे आपल्याला पाठीला एक पट्टी जोडायची आहे, यासाठी आपण पाठीची पट्टी काढून घेणार आहोत. पाठीची पट्टी पुरती आहे का ते चेक करून मी काढून घेणार आहे. तर बघा इथे पाठीची पट्टी पुरत नसल्यामुळे दुसरा कपडा एक्स्ट्राचा अजून घेतलेला आहे, जोड देऊन मी इथे पाठीची पट्टी बनवून घेणार आहे. तर बघा इथे पाठीची पट्टी बनवण्यासाठी दोन तुकडे जोडलेले आहेत, त्याला आता मी दाबटीप देऊन घेणार आहे. या पद्धतीने मी दाबटीप देऊन घेत आहे. त्यानंतर आपण लगेच याला पाठीला लावून घेऊयात. तर बघा इथे मी पाठीला लगेच जोडून घेणार आहे. पाठीला जोडताना 3च्या पॉईंटने आपल्याला इथे जोडून घ्यायचे आहे. तर बघा इथे मी 3च्या पॉईंटने जोडून घेत आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करायचं आणि पाठीच्या पट्टीला दाबटीप टाकायची आहे. तर बघा इथे मी पाठीच्या पट्टीला दाबटीप टाकून घेत आहे. दाबटीप टाकल्यानंतर पट्टी पूर्णपणे आतल्या साईडला फोल्ड करायची आहे आणि या पट्टीला आपण याला हातशिलाई करून घ्यायची आहे. बऱ्याच वेळेस आपण काही पिसांना हातशिलाई नाही केली तरी चालतं, पण मी इथे हातशिलाई करून घेणार आहे, कारण हा डिझायनर पॅटर्न असल्यामुळे याला नंतर आपण हातशिलाई करून घेऊयात. तर बघा आपला हा जो ब्लाऊजचा जो लुक आहे तो पूर्णपणे तयार झालेला आहे. खूप सुंदर असा लुक क्रिएट झालेला आहे आणि वॉटर ड्रॉपचा शेपही खूप सुंदर आलेला आहे.
इथे फक्त आपण कॅनव्हास पेपरचा वापर केलेला आहे. कुठलीही लेस किंवा नॉट न वापरता डिझाईन बनवलेली आहे. तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही लेस नॉट वापरूही शकता. विदाऊट लेस नॉटचाही खूप सुंदर नेक दिसत आहे. या प्रकारे तुम्ही एक वेळेस हा डिझाईन जो आहे तो करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, या पद्धतीने माझा हा व्हिडिओ झालेला आहे. इथे तुम्ही छोटेसे लटकनही लावू शकता तुम्हाला हवे असतील तर. लुक आपल्याला जसा हवा आहे तसा आपण वेगवेगळा बनवू शकतो. लेस हवी असेल तर लेसही लावून घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ.